स्थानिक बाजारपेठेतच खरेदी करा, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांचं आवाहन. राहुरीमध्ये तनपुरे कुटुंबियांची स्थानिक बाजारपेठेमध्ये खरेदी, नागरिकांच्या चेहऱ्यावर फुल्ल हास्य. ऑनलाईन खरेदी आणि बाहेरच्या शहरातील मॉल संस्कृती टाळून स्थानिक बाजारपेठ समृद्ध करण्याच्या उपक्रमाला राहुरीकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. याच पार्श्वभूमीवर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी सहकुटुंब राहुरी शहरातील स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करत समाजासमोर एक प्रेरणादायी उदाहरण ठेवलं. स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करताना तनपुरे यांनी नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, तसेच त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या. या भेटीदरम्यान व्यापाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये विशेष आनंदाचं वातावरण होतं. बोलताना तनपुरे म्हणाले, दरवर्षी मी ऑनलाईन किंवा मोठ्या मॉलमध्ये खरेदी टाळून आपल्या राहुरी शहरातील बाजारपेठेतच खरेदी करतो. आपली स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत व्हावी, छोटे व्यापारी टिकून राहावेत, यासाठी प्रत्येकानं आपल्या शहरातील बाजारपेठेला प्राधान्य द्यावं. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी आणि मुलगाही उपस्थित होता. स्थानिक दुकानदारांच्या दुकानात माजी मंत्री खरेदी करताना पाहून नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला, तर अनेक तरुणांनी तनपुरे यांच्यासोबत सेल्फी काढत फोटो घेतलेत. तनपुरे यांचे पाय अजूनही जमिनीवरच आहेत, तसेच त्यांच्यातील सामाजिक भावना आणि स्थानिकांप्रती जिव्हाळा स्पष्टपणे जाणवत होता. SR24 news करिता रमेश ठेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.
दिवाळीची जी काय खरेदी असते ती या राहुरी शहरातल्या बाजारपेठेमध्ये आम्ही उत्साहाने करत असतो. ऑनलाईन खरेदी किंवा पुण्या मुंबईला जाऊन, नगरला जाऊन खरेदी करण्यापेक्षा आपल्या गावामध्ये आपल्या व्यापाऱ्यांच्याकडून खरेदी करण्यामध्ये एक वेगळा आनंद असतो. आणि आज आम्ही सहकुटुंब उत्साहात लक्ष्मीपूजनाची, दिवाळीची, पाडव्याची सगळी खरेदी या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणे थोडं यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्यामुळे थोडी बाजारपेठेमध्ये थोडंसं मंदीचं सावट यावर्षी दिसून आलं. पण तरी देखील सर्वांना आपल्या माध्यमातून यंदाच्या दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. या ऑनलाईन टाळून, बाहेरच्या शहरामधली खरेदी टाळून आपल्या स्थानिक बाजारपेठ समृद्ध करण्याकरता आपण सर्वांनीच बऱ्याच जणांनी आवाहन केलं आणि निश्चितपणे राहुरीकरांनी देखील त्याला प्रतिसाद दिला. पुन्हा एकदा सर्व राहुरीकरांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
राहू दे, राहू दे, काय नाही, राहू दे.